मोबरा इथं कोकण वुमेन्स फाउंडेशन आयोजित कोकण मेळा उत्साहात संपन्न. कोकण वुमन फाउंडेशन माणगाव तालुक्यातील तसेच अनेक तालुका व जिल्हा स्तरातील घरगुती स्वयंनिर्मित खाद्यपदार्थ, वस्त्र व वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तूंवर कलाकृती व इतर अनेक स्वयं व्यवसाय करणाऱ्या महिलांना आपल्या खाद्यपदार्थ व इतर अनेक स्वयंनिर्मित व घरगुती पदार्थांची विक्री व्हावी व पदार्थ वस्तूंना प्रसिद्धी देखील मिळावी व महिला स्वबलावर आर्थिकरित्या सक्षम व्हावे या अनुषंगानं कोकण वुमन फाउंडेशनच्या वतीनं सतत पुढाकार घेत अशा प्रकारचा उपक्रम राबवून महिलांना आर्थिकरित्या सक्षम होण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देत असल्यानं कोकण वुमेन्स फाउंडेशननं माणगाव तालुक्यात आपला एक विशेष ठसा निर्माण केलाय. यावर्षी ही नूतन वर्षाच्या प्रथम दिनी बुधवार एक जानेवारी रोजी संध्याकाळच्या सुमारास मोबरा माणगाव रोड शेजारी अल्ताप धनसे ग्राउंड इथं कोकण वुमन फाउंडेशनच्या वतीनं कोकण मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. कोकण मेळामध्ये माणगाव तालुक्यातील तसेच रायगड जिल्ह्यातील व इतर अनेक जिल्ह्यातील घरगुती व स्वयंनिर्मित खाद्यपदार्थ छोट्या मोठ्या व्यवसाय करणाऱ्या महापालिकांकडून स्टॉल लावण्यात आले होते. कोकण मेळामध्ये अनेक प्रकारच्या घरगुती स्वयंनिर्मित खाद्यपदार्थ, मसाले, वस्त्र व इतर अनेक प्रकारचे स्टॉल लावण्यात आले होते. यावेळी वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तूंची खरेदी करण्यासाठी महिला, पुरुष व तरुण मंडळींना खूप गर्दी केली होती. प्रत्येकी वर्षाप्रमाणे यावर्षी कोकण वुमन फाउंडेशनच्या वतीनं आयोजित कोकण मेळासाठी जनतेचा उत्तुंग प्रतिसाद पाहावयास मिळाला. कोकण मेळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी कोकण वुमन फाउंडेशनच्या संस्थापक अजिजा इम्तियाज माजिदा ठाणगे, सहसंस्थापक अफसरी बंदरकर, जिनत टाके, अध्यक्ष रिदा धनसे, उपाध्यक्ष जरीना कर्जीकर, नसरीन बंदरकर, सचिव अकबरी मापकर, व्यवस्थापकीय भागीदार रुबीना बंदरकर, सबिहा बंदरकर या वुमेन्स कोकण फाउंडेशनच्या टीमनं कोकण मेळा सफलरित्या पार पाडण्यासाठी अतिशय मेहनत घेतली होती. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
मी अझिझा रनवेलकर, अ, ह्या फाउंडेशनची फाउंडर आणि ह्या व्हाईस प्रेसिडेंट नसरीन बंदरकर. ॲक्च्युली आमची पूर्ण टीम आहे दहा मेंबर्सची. आम्ही हा ॲक्च्युली तीन वर्ष अगोदर स्टार्ट केलेला कोकण मेला आणि हा आपल्या लेडीजसाठी आहे, ज्यांचा व्यवसाय आहे, घरातून व्यवसाय करतात किंवा त्यांना एक मंच पाहिजे आपला प्रमोशन करण्यासाठी. जे काय ते खाद्यपदार्थ बनवतात किंवा ते कॉस्मॅटिक्स आहे, ज्वेलरी आहेत, कपडे आहेत, इतर जे काही ते करू शकतात, त्यांचा एक प्लॅटफॉर्म आम्ही इथे बनवला आहे. आणि मी रिक्वेस्ट करते सर्व लेडीजला की तुम्ही या आणि ह्या इव्हेंटला आपले स्टॉल्स लावा. आजचा आमचा इव्हेंट तर पूर्ण सक्सेस झालेला आहे. तुम्ही बघू शकताय की किती क्राऊड आहे. तसंच मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते आहे की आता आमचे पुढे पण इव्हेंट असे होणार आहेत, तुम्ही या आणि ह्या इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट करा. नक्कीच तुम्हाला त्याचा प्रॉफिट भेटेल आणि तुमचं नावसुद्धा होईल, तुमचं प्रमोशनसुद्धा होईल, लोक तुम्हाला ओळखतील, तुमच्या प्रॉडक्ट्सला ओळखतील. तर मी सर्वांना रिक्वेस्ट करते की तुम्ही या आणि जे आज इथे आलेत ह्या इव्हेंटला, मी त्यांचा धन्यवाद करते आहे. क्राऊडचा सुद्धा धन्यवाद करते आहे की ते इथे आलेत म्हणून ह्या सर्वांना सपोर्ट भेटला आहे, एक प्लॅ एक हिंमत भेटली आहे की ती पुढे जाऊन पण अजून असे इव्हेंट करू शकतात. Thank you.